हे आहे badlapur जवळच्या जांभीळघरमधील श्रीराम फार्म. काही वर्षांपूर्वी ओसाड माळरान असलेली ही जागा आता हिरवीगार झाली आहे. आंबा, काजू, फणस, नारळ अशा फळबागांसोबत भाजीपाला आणि पशुसंवर्धन अशा मिश्र शेतीमुळे हा परिसर समृद्ध झालाय. प्रगतशील शेतकरी दर्शना दामले यांनी अथक परिश्रमातून शाश्वत उत्पन्नाचा मार्ग शोधलाय. दर्शना दामले यांची badlapur जवळच्या जांभीळघरमध्ये पाच एकर जागा आहे. या जागेत त्यांनी सर्वात आधी आंब्याच्या झाडांची लागवड केली. दापोली कृषी विद्यापीठातून शंभर आंब्याची झाडं आणून लावली. आजच्या घडीला त्यांना प्रत्येक झाडापासून किमान पाचशे ते सहाशे फळांचं उत्पादन मिळतं. याच पद्धतीनं त्यांनी आपल्या फळबागेत नारळ, काजू, फणस, चिक्कू, केळी तसंच इतर झाडं लावली आहेत. फळबागेतील नारळांपासून त्या घरच्या घरीच तेल बनवतात. त्यांनी तीस गुंठ्यात भातशेती तर वीस गुंठ्यात भाजीपाल्याचं उत्पादन घेतलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवळ फळबाग आणि भाजीपाल्यावरच अवलंबून न राहता दर्शना दामले यांनी शेतीला कुक्कुटपालन आणि पशुपालनाची जोड दिली आहे. त्यांच्याजवळ दहा गीर गायी आणि पाच ते सहा म्हशी आहेत. शिवाय कुक्कुटपालनावरही त्यांनी भर दिलाय. पशुधनामुळे फळबागेसाठी लागणाऱ्या शेणखताची तिथंच उपलब्धता झाली आहे. गुरांची चांगल्या प्रकारे जोपासना व्हावी यासाठी त्यांनी उत्तम दर्जाचा गोठा बांधला असून चारा पाण्यासाठी चांगली सोय केली आहे. दर्शना दामले यांच्या शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी पूर्णपणे सेंद्रिय शेतीवर भर दिलाय. ते आपल्या शेतीत शेणखत, गोमूत्र, झाडांचा पालापाचोळा तसंच गांडूळ खताचाच वापर करतात. त्यामुळे मिळणारं उत्पन्न हे पूर्णपणे सेंद्रिय असतं. आजच्या घडीला आजारांपासून दूर राहायचं असेल तर विषमुक्त शेती ही काळाची गरज असल्याचं दामले यांचं म्हणणं आहे. दोन हजार नऊ मध्ये दर्शना दामले यांची कृषी विभागाच्या विदेश अभ्यास दौऱ्यात निवड झाली. या दौऱ्यात त्यांनी सोलार एनर्जी आणि बायोगॅसचं महत्त्व ओळखलं आणि त्यातूनच प्रेरणा घेत पाच केव्हीचा सोलार प्लांट उभारला. त्यामुळे त्यांच्या फार्ममधील सर्व उपकरणं ही सौर ऊर्जेवरच चालतात. सौर ऊर्जेमुळे वीज बिलावर होणाऱ्या खर्चात मोठी कपात झाली आहे. केवळ शेतीपुरताच मर्यादित न राहता दामले यांनी यशस्विनी महिला स्वयंसहाय्यता गटामार्फत महिलांच्या सक्षमीकरणासाठीही पुढाकार घेतलाय.
इथे आल्यावर ही जागा घेऊन काहीच नव्हतं इथे. ही सगळी झाडं म्हणजे मी लावलेली आहे आणि खायला प्रत्येक गोष्ट खायला आपल्याला मिळाली पाहिजे या उद्देशातून मी लावलं होतं. आणि आज मल्टिपल क्रॉप सगळे फळ फळं घेते मी, म्हणजे आंबा विशेषतः सगळे दापोलीहून आणून छोटी छोटी कलमं लावली होती, ते आज मोठे वृक्ष झालेले आहेत. आंबा, पेरू, काजू, चिकू, केळी, पपई, सीताफळ, रामफळ, लिंबू सगळं काही लावलेलं आहे. त्या व्यतिरिक्त भात शेती आहे माझी इथे एक एकर, एक ते सव्वा एकर, आणि भाजीपाला पण घरचा असतो.
जवळजवळ सगळं म्हणजे मी इन हाऊसमध्ये केलेलं आहे. हळद घरची, तिखट घरचं. त्या व्यतिरिक्त मी इथे फाय के व्ही एचा सोलार बसवलेला आहे आणि ते सगळं सोलारवरच आमचं लाईट आहे. माझ्या गाडीसुद्धा टाटाची इलेक्ट्रिकची आहे, तर ती पण आम्ही त्याच्यावरच चार्जिंग करतो गाडीसुद्धा. म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये सगळं चाललं पाहिजे असं की एक बाई जर एवढं करू शकते तर सगळ्यांनी थोडं थोडं केलं तर किती सुंदर करू शकतो. आणि कृषी डिपार्टमेंटची मी सुरुवातीला प्रचंड हेल्प घेतलेली आहे. दापोलीहून ती कलमं मला तिकडनं मिळाली, त्याला तीन वर्ष वाढवायची. मला वाटतं तेव्हा पवार साहेबांनी हे सगळ्या योजना काढल्या होत्या की तीन वर्ष त्याचं संगोपन करायला पण सगळं गव्हर्नमेंटनेच दिलेलं होतं आम्हाला. आणि अवजारामध्ये पण बरंच मी काय काय घेतलं ते स्कीम्सच्या खाली घेतलं होतं आणि त्याच्यातनं हे सगळं एवढं छान आज फळारूपाला आलं.
दर्शना दामले यांनी शेतीत नवनवीन प्रयोग केलेत. त्यांनी या ठिकाणी मसाल्याची पिकं तसंच औषधी वनस्पतींचीही लागवड केली आहे. शेतकऱ्यांना ठोस उत्पन्न हवं असेल तर त्यांनी एकाच पिकावर अवलंबून न राहता मिश्र शेतीची कास धरायला हवी असा त्यांचा आग्रह आहे. त्यांच्या या यशात कृषी विभागाचाही मोलाचा वाटा राहिलाय. कृषी अधिकाऱ्यांनी वेळोवेळी केलेलं मार्गदर्शन आणि शासकीय स्तरावरून देऊ केलेली मदत त्यांच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरली आहे.
आज आपण अ, दर्शना दामले मॅडम, अ, मुक्काम जांभीलगड, तालुका Ambernath, जिल्हा ठाणे यांच्या शेतावरती आहोत. अ, त्यांनी या आपल्या शेतामध्ये इंटिग्रेटेड फार्मिंग म्हणजे एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब केलेला आहे. शेतीबरोबर त्यांनी पशुपालन, कुक्कुटपालन, शेळीपालन, मधुमक्षिका पालन या विविध मिश्र शेती पद्धतीचा अवलंब केलेला आहे. शेतकऱ्यांनी एका अ, फळपीक पद्धतीवर आधारित न राहता आ, आ, शेतीला जोडधंदा म्हणून हे पूरक व्यवसाय केले पाहिजेत, याचा परिपूर्ण अवलंब अ, दामले मॅडम यांनी केलेला आहे. त्याचबरोबर आंब्याच्या परागीभवनासाठी त्यांनी मधुमक्षिका पालन हे चार ते पाच वसाहती त्यांनी कोसबाड कृषी संशोधन केंद्रातून आणलेलं आहे आणि त्याचा अवलंब करत आहे. त्यामुळे त्यांना अ, अतिशय आंब्यामध्ये फायदा होत आहे. आणि दामले मॅडम ह्या फक्त श- प्रयोगशील शेतकरी नसून त्यांनी एक महिला सक्षमीकरणाचं कामसुद्धा या भागामध्ये केलेलं आहे.
नापिकी, वाढता उत्पादन खर्च यामुळे तरुण वर्ग शेतीपासून दूर जातोय. अशातच दर्शना दामलेंसारख्या गृहिणीनं मिश्र शेतीच्या माध्यमातून साधलेला विकास निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांचा आदर्श इतरांनीही घेतल्यास शेती करणं अधिक सुकर होईल आणि शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळू शकेल. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.